सांगलीच्या जागेचा तिढा कायम, काँग्रेस की ठाकरे शिवसेना. मागील काही दिवसांपासून महाविकास आघाडीची जागा वाटपाचा तिढा काही केल्याने सुटता सुटेना झालाय. काँग्रेस पक्षाकडून विशाल पाटील आणि दुसरीकडे ठाकरे सेनेकडून चंद्रहार पाटील अशा या दोन उमेदवारांपैकी सांगलीतील तिढा कायम आहे. एकीकडे सोमवारी खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद सांगितले की महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा पूर्ण झाली असून 2 दिवसात घोषणा करून सांगलीतील ठाकरे सेनेचा उमेदवार चंद्रहार पाटील यांचे नाव घोषित करण्यात येईल. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार विश्वजीत कदम हे मात्र सांगलीतील राष्ट्रवादीच्या जागेवर ठाम असून यांनी मित्रपक्षास सूचक टोला लगावला की जागा मिळवण्यासाठी वाटेल ते करणार, वेळ आल्यावर टोकाची भूमिका घेणार, मात्र सांगलीतील उमेदवार राष्ट्रवादीचाच असणार. कोल्हापूर जिल्ह्यातील ठाकरे सेनेची जागा गेल्यामुळे सांगलीतील जागेमुळे हा पेच निर्माण झालेला आहे. मात्र दोघेही पक्ष आपला उमेदवार उभा राहण्यासाठी ठाम असून यातील कोण कोणाची मन समजूत काढणार आणि आपला उमेदवार उभा करणार हा येणारा काळच ठरवणार. दुसरीकडे बलाढ्य पक्षाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्या उमेदवारास टक्कर देण्यासाठी सांगलीत राष्ट्रवादीचे विशाल पाटील हेच दावेदार ठरत आहेत. मात्र मित्र पक्षाकडून ठाकरे सेनेचे चंद्रहार पाटील यांना उभे करण्याचा ठाकरे सरकारचा अट्टहास कितपत योग्य राहणार अशी चर्चा स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.